राहतोय आम्ही. मॅडम आम्हाला दार उघडलं म्हटलं की ही घाण आहे. कर्मचाऱ्यांनी सांगितलं की ती वरल्यावर काम करतात आणि निघून जातात. ह्याच्याकडे कोण लक्ष द्यायला तयार नाही. स्वतः आम्ही प्रत्यक्ष खोरं घेऊन काढलेलं आहे, तर ती माणसं आपलं खोरं सुद्धा देत नाहीत. का तर आमची नोकरी जाईल म्हणतात. अहो जरा खोरं द्या म्हटलं, आम्ही पाणी जायला मार्ग करतो, तर ती देत नाहीत. 4-5 गल्ल्यांची घाण इथे येते. इथं पाक तिकडनं धनगर गल्लीपासून इथं येऊन आणून टाकतात प्रत्येक ह्याच्या गल्ली. ही कर्मचारीच की महानगरपालिकेची.
दुर्गंधी आमच्या घरापर्यंत आहे. आउटलेट आमचं इथं असल्यामुळे सगळं आतमध्ये दुर्गंधी सुटलेली आहे आणि हे कमरे एवढं गटर आहे. प्रत्येक वेळेला आम्ही जर सांगितलं ना तर ह्या वार्डात माणसं नाहीत, आता नाही, बघू नंतर असे सांगतात.
रोज घंटा गाडी घेऊन येऊन पण इथं कचरा रोज टाकायला माणसं येतात बघा. आम्हाला लय त्रास आहे.
गटर काढणारी जी लोक आहेत कॉर्पोरेशनची मेन, ते सगळं इथं आणून टाकतात. त्याच्यामुळे आजूबाजूचे लोक देखील इथंच टाकतात.
इथून बाहेरून गटरीचा कचरा जो काढतात ना कॉर्पोरेशनची माणसं, तीच इथं आणून कचरा टाकतात आणि वेळच्या वेळी भरून पण नेत नाहीत. होय, त्रास खूप व्हायला लागलाय. याच्यात डासाचं प्रमाण वाढलेलं आहे, भटक्या कुत्र्यांचं वाढलेलं आहे. शिवाय तर लाईटची पण सोय नाही आहे. रात्रीचं जाता येता माणसांना, म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास व्हायला लागलाय. काय इकडं महानगरपालिकेचं दुर्लक्षच असल्यागत दिसायलंय सगळं.